नमस्कार. शशिकांत मुकादमनी प्लॅन केलेला असतो, कारण या माहीला जर का आपल्याला अक्षय समोर न्यायचं आहे तर त्याआधी आपल्याला माहीला रेवासमोर न्यायला लागणार. कारण जर का आपण रेवासमोर नेलं आणि त्या रेवाची पूर्णपणे खात्री पटली की ही रमाच आहे की आपला प्लॅन यशस्वी होणार. तेव्हा सीमा बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही. म्हणून शशिकांत मुकादम पोलीस स्टेशनमध्ये रेवाला भेटण्यासाठी गेलेले असतात. शशिकांत मुकादम रेवाला भेटण्यासाठी गेल्यानंतर शशिकांत रेवाला म्हणतो, काय रेवा, कशी आहेस? तेव्हा लगेच रेवा म्हणते, तुम्हाला तर आनंदच होत असेल, कारण तुमची शिक्षा तर माफ करण्यात आली. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ही रेवा परत परत जेलमधून बाहेर पडणार आणि एकदा जर का ही रेवा जेलमधून बाहेर पडली की मग सर्व गोष्टी पहिल्यासारख्या होणार. तेव्हा शशिकांत मुकादम बोलतो, अच्छा, म्हणजे अजून तुझी काहीच तुझ्यात फरक पडला नाही. म्हणतात ना, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही, तसंच तुझं काहीतरी झालंय. अगं रेवा, या सर्व गोष्टी आता विसर, आयुष्याला नवीन सुरुवात कर. तेव्हा रेवा म्हणते, ओ रिअली, खरंच मला माहिती नव्हतं ओ, तुम्ही मला हे सांगताय. आयुष्याला तर नवीन सुरुवात करायलाच पाहिजे, कारण माझ्या आयुष्यातला खूप मोठा काटा रमा नावाचा तो ढगात गेला. आणि ती फिदी फिदी हसायची सुरुवात करते. तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतो, काय तुला माहिती पडलं हे? कमाल आहे बाबा, खरंच चांगली गोष्ट आहे. आता तुला जर का माहितीच पडलंय तर मग मी तरी कशाला लपू. हो, रमाचा आमच्या ऍक्सिडेंट झाला आणि रमा आम्हाला सोडून निघून गेली. पण काय आहे ना रेवा, शेवटी देव सुद्धा बघत असतो ग, देवाला सुद्धा माहिती असतं की काय करावं आणि काय नाही ते. तेव्हा रेवा म्हणते, आता सर्व जाऊ देत. हे बघा बाबा, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगते, नाहीतरी आपल्याला त्या रमाचा बदला घ्यायचाच होता. आता आपण त्या रमाचा बदला घेतलेलाच आहे. मग आता आपण मला इथून सोडवा आणि माझं लग्न त्या अक्षयशी लावून द्या. म्हणजे अक्षयच्या आयुष्यात रमा नाही तर रेवा तर येऊच शकते ना. तेव्हा शशिकांत मुकादम बोलतो, तू काय वेडी आहेस का ग? का स्वतःला खूपच शाणी समजतेस? काही झालं तरी मी तुला जिंकू देणार नाही. अगं मी बदललोय, मी खरंच बदललोय. तेव्हा मात्र रेवा बोलते, तुम्ही बदललात, खरंच बदललात, मला माहिती नव्हतं, बरं झालं तुम्ही सांगितलं ते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा शशिकांत मुकादम, तुम्ही बदललात की नाही हे मला माहिती नाही, पण तुम्ही कधीच बदलू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे ऐकून शशिकांत मुकादम बोलतो, अच्छा, म्हणजे तुझ्या भाषेत मी बदललो नाही. अगं मी बदललोय. काय आहे ना, कट कारस्थानं करून कुणाला तरी इजा पोचवून कोणत्याही गोष्ट साध्य होत नाही. बायकांवरती दादागिरी दाखवून त्यांना आपल्या मुठीत ठेवून बायकोचं प्रेम कधी जिंकता येत नाही. त्यासाठी आपण सुद्धा तिच्याशी खुलून बोललं पाहिजे, तिच्या समस्या आपण सुद्धा समजून घेतल्या पाहिजे.
या गोष्टी मला रमाने शिकवल्यात. आणि खरं सांगू का रेवा, तुझ्यासारख्या कैदासिनीला, हैवानला घरात आणण्यापेक्षा मी स्वतः तुला कायमचं जेलमध्येच ठेवेन. आणि हो, देव सुद्धा काही एवढा निष्ठूर नाही की आमच्यापासून आमच्या रमाला बाजूला नेईल, कायमचा दूर नेईल, असं होऊच शकत नाही. आमची रमा आमच्या जवळच आहे आणि कायम ती आमच्या सोबत राहणार, यासाठी मी स्वतः प्रयत्न केले. तेव्हा रेवा म्हणते, डोक्यावर पडलात की काय? अहो रमा गेली, पोचली ती ढग्यात, पोचली ढगात, आता नाही ती तुम्हाला सापडणार. तेव्हा शशिकांत मुकादम बोलतात, नाही ग बाळा, नाही पोचली रमा, आता ती काही झालं तरी तुझ्या समोर येणार. आणि तेवढ्यात मात्र डिट्टो अगदी रमा तिथे आलेली असते. माही अगदी पूर्णपणे रमासारखी दिसत असते. रमा छानपैकी पोलीस स्टेशनमध्ये एंट्री करते. जेव्हा रमाचा चेहरा तिच्यावरती बघून रेवाला धक्काच बसतो. रेवाची नजर रमावरती पडताच रेवा मोठ्याने ओरडते, रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, तुला काय वाटलं मी मेले? अगं मी मरणार नाही, मी माझ्या अक्षयला सोडून कुठेही जाणार नाही. मी कायम माझ्या अक्षय सोबतच राहणार, कायम मी त्यांच्या पाठीशीच उभं राहणार, जग इकडचं तिकडे झालं तरी. आता मात्र बस, आता सर्व गोष्टी संपल्या, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. आता आयुष्य फक्त एकदाच जिंकायचं आणि ते सुद्धा मी अगदी भरभरून अक्षय सोबत जगणार. तेव्हा मात्र रेवा म्हणते, तू जिवंत आहेस? अगं तू मेलेलीस ना, का आमच्या आयुष्यात येतेस परत परत? तेव्हा रेवा म्हणते, मी येते तुझ्या आयुष्यात परत? अगं नाही ग रेवा, मला तुझ्या आयुष्यात यायचंच नाही, पण माझ्या अक्षयला सोडून मी कशी जाईन? मी माझ्या अक्षय सोबत कायमच राहणार, तुला काळजी करायची गरज नाही आणि तुझ्यासारख्या मुलीला मी इथून सुटूच देणार नाही. तेवढ्या शशिकांत मुकादम बोलतो, रमा जाऊ दे, अगं हिच्याशी बोलण्यात काहीही अर्थ नाही, या मुलीला काय करायचंय ते करू देत, पण तू रमा आहेस हे हिला कळलं ना, बस झालं. आता बस म्हणावं जेलमध्ये रमा ढगात गेली, रमा ढगात गेली असा जप करत. आणि शशिकांत मुकादम रमाला बोलतो, चल बाळा. आणि शशिकांत मुकादम आणि रमा तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला रेवा मात्र खूप चिडलेली असते, ती खूप आदळापट करत असते. त्याच वेळेला तिथली लेडीज कॉन्स्टेबल म्हणते, आता जर का आदळापट केलीस ना तर आतमध्ये येऊन चांगला पोलीस हिसका दाखवेल, कळतंय का तुला? ही तुझी दादागिरी इथे नाही चालणार, गप्प बस. तेव्हा मात्र रेवा गप्प बसलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शशिकांत मुकादम माहीला घेऊन घरात आलेले असतात. त्याच वेळेला सीमा बोलते, अहो काय झालं, सर्व काही व्यवस्थित झालं ना?
तेव्हा शशिकांत मुकादम बोलतो, सीमा, आपण या मुलीला अगदी रमासारखं तयार करायचं आणि आपल्या अक्षय समोर न्यायचं. काही झालं तरी आपल्या अक्षय समोर ही मुलगी आली पाहिजे. काही झालं तरी हिला मी सोडणार नाही. आता आपल्या अक्षयला जर का आपल्याला वटणीवर आणायचं असेल, आपल्या अक्षयला जर का या प्रसंगातून बाहेर काढायचं असेल तर फक्त आणि फक्त ही मुलगीच आपल्यासाठी चांगली गोष्ट ठरू शकते. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का शशिकांत मुकादमनी सीमाला दिलेला असतो. त्याच वेळेला सीमा म्हणते, अहो तुम्ही बोलताय ते खरं आहे, पण त्या रेवाने हिला ओळखलं का? तेव्हा शशिकांत मुकादम बोलतो, नाही ना ओळखलं. अगं हेच तर मला बघायचं होतं की ही रेवा जर का या रमाला ओळखू शकली असती की रमा नाही तर आपण अक्षय समोर नेणं चुकीचं होतं, कारण ही रेवाच रमाला जास्त पद्धतीने ओळखू शकते. पण आता मात्र आपण बाजी जिंकली आहे. आता जर का आपण बाजी जिंकले तर पुढची खेळी खेळायला आपण मोकळे. तेव्हा मात्र सीमा खूपच खुश होते आणि सीमा म्हणते, अरे वा, आता तर प्रश्नच नाही, आता सर्व गोष्टी क्लिअर होणार आणि माझा अक्षय पुन्हा बरा होणार. तेव्हा नयना बोलते, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही, मान्य आहे, इथे फक्त तिला साडी नेसून तिथे जायचं होतं, थोडंसं बोलायचं होतं म्हणून तिने हे सर्व हँडल केलं, पण आता तिला सगळं आपल्याला सांगावं लागणार आहे, तिला मुळात सकट आपल्याला तयार करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तेव्हा मोठ्यानी शशिकांत मुकादम बोलतो, त्याची काळजी तुम्ही करू नका, ह्या मुलीला कशी तयार करायची ही गोष्ट सीमावरती सोपवा, सीमा अगदी चोख तयार करेल, कारण रमाला जास्त सीमाच ओळखत होती. तेव्हा सीमा बोलते, हो मी तयार करेन, माझ्या मुलासाठी मी काही करू शकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय समोर जर का माही रमा म्हणून आली तर अक्षय माहीला ओळखेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.